हा हॅलो, हा बोल ना शालिनीताई.
हा हॅलो, हा सुरेश कुठे रे तू? हा हे बघ सुरेश, काय माहिती का, मी आईला सांगून आहे ना घराच्या बाहेर पडली, माझं जरा महत्वाचं काम होतं बघ. हा आणि हे बघ आहे ना ते दोन चार पोरं माझ्या पाटला करतात आहे. हा तू लवकर लवकर ये बघ, कोण पोरं आहेत काय माहिती, दोन चार पोरं पाटला करतात, लवकर ये बघ, मला तर भीतीच वाटायला लागली, ये ये लवकर ये.
काय काय सांगते शालिनीताई, कुठं आहे तू आणि कुठं कुठं गेली होती? काय एवढं महत्वाचं काम होतं आणि कोण पोर येते ती? हा आणि तू काय त्या पोराला घाबरती? चांगलं घाल की त्यांना लाता बुक्याने हाणत हाण नाही तर दगड फेकून घाल. कशामुळे पाटला करतात तुझं?
अरे सुरेश मला माहित नाही, ये ये लवकर ये, पाटला करतात ते मला माहित नाही, मला वाटतंय ना त्यांचा हेतू आहे ना मला माझ्याविषयी ना काहीतरी चांगला नाही आहे बघ, वाईट आहे, वाईट नजरेने बघतात, ये लवकर बघ, मी लय घाबरली, लवकर ये, मी तुला व्हॉट्सअपला लोकेशन पाठवते.
अं, बरोबर ठीक आहे ठीक आहे. तू काय कर माहिती आहे का, अं, तू घाबरू नको घाबरू नको, काय होणार नाहीये. मला लोकेशन पाठव, मी पटकन निघतो. हा हा इथं बाहेरच आहे मी, पाठव लवकर पाठव.
हां हां बरोबर ठीक आहे, लोकेशन पाठवते, लवकर ये बघ, नाहीतर काय माहिती का तू जर नाही ना आला सुरेश तर हे बघ मला मला तर आहे ना ते मारूनच टाकतील बघ, आणि मग तुझी बहीण राहणार नाही आणि काय नाही ह्या जगात बघ. लवकर ये लवकर ये, मोठी हेडलाईन येईन माहिती आहे का, दोन चार पोरांनी असं असं करून तुझ्या बहिणीला मारलं म्हणून, लवकर ये पटकन, मी लोकेशन पाठवते बघ, लय घाबरली.
शालिनी ताई एवढं घाबरू नकोस. हा असं घरात तर सगळ्यांना बोलते चुर चुर चुरून, त्या पोरांना कशाला घाबरते एवढं? हा ठीक आहे, तू बोलल्यात वेळ घाल नको, एक काम कर, हा वाटलं नाही तर फोन चालू ठेव आणि लोकेशन पाठव. नाही एक काम कर, लोकेशन पहिलं पाठव, मी लगेच निघतो फटकरणं.
हो हो पाठवते पाठवते, ठेवते फोन नाही चालू ठेवत, हां लवकर ये. सका मामा केला बघ, सुरेशला फोन केला आणि लोकेशन पण पाठवली. हं? आता हे बघ हिला सांग व्यवस्थित हे करायला, हं? नाहीतर काय माहिती आहे का सगळा प्लॅन आपला फिसकटल.
हम्म वा शालिनी वा, मला माहित होतं मी सांगितल्यानंतर तू बरोबर हे काम करशील म्हणून. हीच बघ आता चांगला चान्स आहे. हा ही संजना पण आहे ना, तिची लाईफ सुधारती आणि तुझी लाईफ सुधारती आणि तुझा बदला पूर्ण होतोय. आलं ना लक्षात? हं?
हो सका मामा बरोबर आहे.
अं, बरं संजना, तुला माहिती आहे ना काय करायचं ते? हा लोकेशन इथलं पाठवली. हं? शालिनी आणि मी लपून बसतो तिकडं. काय लपून बसतो, तुला जे काय नाटक करायचं ते करायचंय. हा हे बघ, तुला ते मी तुला काय सांगितलंय आता, हे बघ तू जर हे अं, तुझ्या पोटात जे वाटतंय ते बाळ जर ठेवलं तर तुझी आई तुला बोंबलती. हा त्यामुळे त्या माणसाला शोधायचं, जे कोण आहे ना त्या बाळाचा बाप, त्याला शोधायचं आपल्याला. आणि विकीला पण पोलिसापासून मी थांबवलं जायचं.
अ, हो हो सका मामा आलंय माझ्या लक्षात आलंय. अ, पण सका मामा.
हे बघ संजना, पण बिन आता काय बोलू नकोस. हं? सुरेश तर येईनच, काही जास्त लांब नाही. त्याच्यामुळं तुला जे करायला सांगितले ते कर. हा तुला पाहिजे ना ती काय तुझा जे काय बॉयफ्रेंड जे तुला सोडून गेलाय त्याला शोधून आणायचं, तुझ्या पायापाशी त्याला नाक रगडायला लावायचंय ना, त्याच्यामुळे तुला हे काम करावं लागेल.
अ, हो बरोबर आहे, पण अ, मला एवढं सका मामा म्हणायचं आहे कारण आम म्हणजे बरेच कमेंट वगैरे येतात की संजना सका मामाचं काय ऐकू नको, शालिनीचं काय ऐकू नको, तुम्ही दोघं मला फसवणार तर नाही आहेत ना? हां कारण ते माझे फॅन्स मला ओळखतात आहे, तुम्हाला पण चांगलंच ओळखतात आहे, त्यामुळं तुम्ही तर मला धोका नाही ना देणार? हां हे बघा लक्षात ठेवा, तुम्ही मला असं धोकाही देऊ शकत नाही बरं का. ते तुम्हाला कोणाचा बदला घ्यायचा आहे, कोणाला फसवायचं ते फसवा, पण तुम्ही सका मामा काय बोललेले की विकीला पोलीस स्टेशनमध्ये जाऊन देणार नाही आहे आणि जी मला फसवून जरी मुलगा पळून गेलाय त्याला शोधून आणणार तुम्ही असं बोललेत. मी त्यात तुम्हाला फोटो वगैरे सगळं दाखवले. मला मला शेंडी लावायचा प्रयत्न करू नका, सांगून ठेवते मी, नाहीतर मग मी माझ्या जीवाचं काहीतरी करील आणि तुमच्या दोघा दोघांचं नाव पोलीस स्टेशनमध्ये देईल.
अगं संजना, काय डोक्यावर पडली का? हा, आता मला सांग, विकील पोलीस स्टेशनमध्ये आतापर्यंत गेलाय का ती? मी त्याला अडवलंय ना? हा, आतापर्यंत ती पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जे काय तू बोलले ना रेकॉर्डिंग, हा, जे काय तुला तू आतापर्यंत आहे ना तुला पोलिसांनी चांगले फटके दिले असते, पोलीस स्टेशन तुला जावं लागलं असतं, माहितीये का? मी अडवलंय ना. अगं संजना, तू टेन्शन घेऊ नको. हा, मला माहिती आहे आपली युट्यूब फॅमिली मला ओळखते, तुला ओळखते, पण सका मामाचं तू तुझ्यामध्ये काय येतोय? मी सांगितलं ना, तुझा बॉयफ्रेंड मी शोधून आणणार, आणणार म्हणजे आणणार. तोपर्यंत तुला फक्त सूर्यसोबत नाटक करायचंय. हा, कशाला टेन्शन घेते एवढं तू? नाही फसवणार नाही. हा शालिनी, सांग बाबा तू.
ए संजना, हे बघ, सका मामा आहे ना, तू काय फसवणार नाही आहे तुला, लक्षात ठेव. दुसरं कोणी असतं तर हे तुझा विचार पण नसता केला. हां, आता तुला त्या विकीने एवढं सगळं आहे ना, तू विकीवर एव- एवढा आरोप लावला, शेवटी तू अं, सका मामाने नाही ना पोलीस स्टेशनमध्ये जाऊन दिलं त्याला. हां, सका मामा बोलतोय ते बरोबर आहे. हे बघ, तुझ्या आयुष्याचा प्रश्न आहे. हां, तुझ्या आई तर तुला हे करते म्हणते ना, ही लेकरू नको आपल्याला, ह्याला मारून टाकायचं वगैरे, आणि तुला तर हवं आहे. हां, आणि तुला जे फसवले तो माणूस पण तुला हवा आहे ना तुझ्यासमोर, त्याला प्रश्नांची उत- काय उत्तर तुला पाहिजेत ना त्याच्याकडून, मग जरा थोडा विश्वास ठेवायला पाहिजे बघ. हा अ, हो बरोबर आहे शालिनी तुझं.
हे बघ संजना, टेन्शन घेऊ नको. हा, अजिबात टेन्शन घेऊ नको. सगळं तुझं आयुष्य सुरळीत लागेल. तुझ्या आईवडिलांना उलट आहे ना, उलट परत काहीच बोलणार नाही तर तुला सगळं व्यवस्थित होईल. हं? त्यामुळं तू जा, पहिलं तुझं काम कर. शालिनी मी जातो, लपून बसतो, सुरेश येईलच आता इथं. जास्त वेळ नाही, दहा मिनिटं आहे फक्त. दहा मिनिटात तू इथं पोच होईल. काय तुला फक्त नाटक करायचं, कळलं ना?
हं, ठीक आहे, चालेल.
बरं शालिनी, चल आपण लपून बसू. हं? चल.
सका मामा चल. खरंच मला आहे ना, खरं हे फसवतील का नाही फसवतील मलाच काय कळा नाही, पण आता मी तर पूर्ण गुंतलेली आहे. बघू ना, कारण आता सका मामाने नाही तर परत सांगायचं विकीला की जा जा पोलीस स्टेशनमध्ये संजनाविषयी कंप्लेंट कर असं म्हणायचं. त्यामुळे मला माफ करा, मलाच नवीला आणि ह्यांच्यावर विश्वास ठेवून सनी ह्यांचं मान्य करावं लागतंय, होला हो म्हणावं लागतंय आणि ह्यांची कामं करावं लागतं ते. हं, काहीच कळा नाही.
पहिले ही पोरगी अशी का रोडला बसली आहे? बावळट झाली काय? गाडी आली तिकडून. ए पोरे, ए पोरे, उठ उठ, अय पोरे, ए पोरे, पोरे, गाडी आली, उठ उठ उठ, अय पोरे. आयला ही तर त्या ती विकी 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 फसवत होता ते पोरगी पोरगी ती. हा, ए ए उठ, ए उठ उठ, काय झाले? ए उठ, ए उठ, ए काय झालं? उठ, ए उठ. आयला हिला हिला हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल पटकन. हिला हिला हॉस्पिटलमध्ये न्यावं लागेल लवकर, नाहीतर हिच्या जीवाला धोका बसू शकतो.
अरे अरे सका मामा, हा अरे तू काय ती पोरगी मेली असती तर? हा आणि क- काय कुठल्या कुठल्या मित्राची गाडी दिली तुला रे? हा आणि कुशाल तू त्या त्या मित्राला जर कळालं त्या पोरी कुणाचा तू ऍक्सिडेंट केलाय म्हणल्यानंतर जाशील की पोलीस स्टेशनमध्ये. अरे ती मेली असती की संजना? हा
<laughs> नाही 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 शालिनी, अगं सका मामा लय मुरलेला माणूस आहे. हा मला माहित आहे तिचा कसा ऍक्सिडेंट करायचा ती. आता सूर्यस आहे ना त्याला तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला असेल. हा आणि जे सांगितलं ना संजनाला ते बरोबर. संजनाने ना एवढं रिस्की काम कसं काय घेतलं काय माहिती, जीवाला भिलीच नाही. तशी ती मारायला चालली होती माहिती आहे का, नदीत उडी टाकणार होती ती, जीवाला वैतागली मेन म्हणजे, त्याच्यामुळे ती सगळं रिस्की काम केलं. आणि मी तिला कशाला मारू, आणि मेली असती तर मेली असती, आपल्या थोडं नाव आलं असतं, पण तिला मरून नाही देणार, असं कसं मरून देणार? हा तुला का सूर्यचं आणि रश्मीचं तुला बघायचं आहे ना, बदला घ्यायचा आहे ना, म्हणून सनी तिच्या फक्त हातावरनं गाडी घातली मी. हा हातावरनं म्हणजे उगं थोडंसं उगं नॉर्मली नॉर्मली फ्रॅक्चर झालंय, पण तिचं कल्याण करणार ना आयुष्याचं. हा
अरे सका मामा, हा नाही बाबा तुझं काय क- तू तर गुंडच झालाय पूर्ण. हा अरे ती ती मुलगी आहे ना खरं अक्षरशः गाडी जर इकडे तिकडे थोडी झाली असती आणि जर खरंच ही झाली असती तर हा एवढं ठरवलं हे बघ सका मामा, मला तर वाटतंय मला नको ह्याच्यामध्ये खेचू, मला मी तर मी तर चालले घरी बाबा. मला तर असं वाटतंय जर बाबा तुला तू जाशील पोलीस स्टेशनमध्ये पण तुझ्या नादाने मी जाईल बाबा.
आणि टेन्शन घेऊ नको तू, आपलं काम झालंय आता. हा आता संजयने इथपर्यंत ऐकलंय ना, आता काय नाही, सूर्यच आहे ना गेलाय ना, आपण बघितलं ना लांबनं बघितलं ना, सु- सूर्यच गेलाय तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन. टेन्शन घेऊ नको आता, आपण आपलं काम करायचं, टेन्शन घेऊ नको, तुला सांगितलं ना.
हा बापरे, काय खरंच नाही बाबा.
हे बघ शालिनी, एक काम कर, सुरेशला फोन कर. हा सुरेशला फोन करून म्हणायचं माझ्या मागं म्हणायचं ती माझा पाठला करणार होती ना दोन चार पोरं, तर ती गेली म्हणायची निघून सनी. हा त्यांना एक एक थोबाडीत लावली म्हणायचं, आणि मी घरी आली म्हणायचं, आता घरीच निघाली म्हणायचं, तू काय येऊ नको म्हणायचं, कुठे काय असं म्हण. हा त्याच्यामुळे काय तू टेन्शन घेऊ नको, होतंय आपण आपण जे ठरवलंय ना त्याप्रमाणे बरोबर होतंय.
अ, ठीक आहे मी सका मामा करते सुरेशला फोन आणि जाते बाबा, मी घरी जाते. सोड मला घरी सोड लवकर.
अगं शालिनी, असं घाबरलं सगळी ओळख त्याला तुला, घाबरू नकोस. हा नॉर्मल राहा, अजिबात घाबरल्यासारखा चेहरा करू नकोस. मी बघ कसं हसतो एवढं करून पण.
हां हां नाही घाबरत, पण सका मामा अरे तू कुणाच तरी ॲक्सिडेंट केलाय आणि तू कुशाला हसतोय हे हे करून दाताड बाहेर काढून. हा अरे बाबा आता हसतोय ना, पण लक्षात ठेव उद्या रडायची पाळी नाही यावं म्हणजे झालं. नाही बाबा सोड सोड मला घरी सोड.
नाही नाही असं काय होणार नाही.
आता ग बया बाळू तर एकटाच आलाय, तनयाला शोधा गेला तर काय एकटा एकटा कशा मला नाराज दिसतोय. आता कुठे गेली पोरगी बाई ही? बाळू तनया कुठे आहे? तनयाला आणायला गेला होता ना, कुठे आहे?
आई, तनया नाही भेटलेला का? तनया तिथे नव्हतीच. मी सगळीकडे शोधलं तिला, कुठंच नाहीये. तिला फोन पण लय वेळा लावलं पण फोन पण तिचा बंद येतोय. कुठे गेले असेल तनया? आई, लय चुकीचं वागलो का मी लय. त्या पोरीने मला एवढी साथ दिली सुखा दुःखात, मी लय चुकीचं वागलो आई. कुठं असेल तर नाही आई, मला काहीच कळत नाही ना.
अगो बया, हा अरे अरे बाळू, पण असे कसे तिथं असेल की कुठं फोन लागत नाही का तिचा? हा पण तनयाला असं एवढं काय झालं आता नवऱ्याने तिथं सोडलं असेल, राग आला असेल नवऱ्याला, हा म्हणून तिने घरी नाही येऊ ना तर आईच्या इकडे तर जायचं ना. काय आमच्या डोक्याला ताप केला बया पुरीने. हा हे बघ बाळू, तुझं चुकलंय बघ, तुझं सुद्धा चुकलं की तिला असं अर्ध्या रस्त्यात नसतं सोडायचं, आणि तिचं चुकलं की ती तिथं थांबली नाही किंवा ती आईच्या इकडे जायचं, फोन लावायचा, फोन आहे ना एवढं मोठं मोठं तुमच्याकडे. हा कसलं म्हातारपणी आम्हाला टेन्शन आहे का नाही? काय अरे बाळू, पण तुला कळत नव्हतं का रे? काय सोडायची गरजच नव्हती तिला त्या अर्ध्या रस्त्यात. हा अरे घरी आल्या तिला काय बोलायचं होतं ते बोलायचं होतं, हा अर्ध्या रस्त्यात सोडून येते तुई. आता काय तिच्या काय कमी जास्त झालंय जीवाला का, कुठे गेली पोरगी, काय काहीच कळा नाही.
अगं आई, आता काय करू सांग ना, चुकलं म्हणतो ना मी. मी हे बघ आई, तनया लवकर सापडू दे, खरंच सांगतो मी लय शोधलं तिला, काय करू? पोलीस स्टेशनमध्ये जाऊ का बरं मी, जाऊ का कंप्लेंट नोंदवायला? काहीच कळ नाही. आता ती आधीच तर तिची आई म्हणणारी मला अक्षरशः म्हणते की चांगलं जावाय नाही, चांगलं जावाय नाही. आता जर हे जर कळालं तर आई तिच्या आईला पण आणि बापाला पण वाटेल की मी खरंच चांगलं नाही, आणि मी मा- मला सुद्धा वाटतं की मी खरंच तिच्यासाठी योग्य नवरा नाही. बघ आई, काय करू आई, मला काहीच कळत नाही, कुठं गेली तर नाही. फोन लावतो तिचा फोन बंद आहे. बघ आई, चूक झाली माझी एवढ्या वेळेस, काय सांगू मला, तर नाही सापडले ना मी, मला माफी मागायची आई तिची. मी अशी परत गलती अशी चूक नाही करणार आई, काय करू मलाच काय कळणार नाही बघ आई.
अ- अरे अरे सोन्या, ए सोन्या नको रडू ना, रडू नको, हे सापडल, हा सापडल. हे बघ तुझी तुझी जशी चूक आहे का नाही तिची सुद्धा चूक आहे की तशी. हा नाही नवरा आपल्याला रागामध्ये म्हणलाय, हा तिला तिला कळू नाही का, तिला तिने कशाला तिथून जायचं कुठं बरं? फोन बरं मी काय म्हणते, ठीक आहे ती कुठे गेली काय गेली, फोन तरी करायला पाहिजे का नाही? हा मान्य करते ना की बाबा बोललाय बाबा आपला नवरा बोललाय, आपल्याला रागामध्ये बोललाय, किती जीव लावतो आपल्यावर, किती प्रेम करतो, तिला कळत नाहीये का? हा एवढं सगळं माहीत असून सनी तिने कशाला असं करायचं बरं? लोक दोघाची चूक आहे बाळू, दोघाची सुद्धा चूक आहे मान्य करते मी, पण तू असं रडू नको, हा रडू नको, थांब आपण काय करू एकदा दोनदा थांब जरा थोडासा तासभर थांब, हा फोन फोन चालू करते का काय बघू आपण, फोन लावून बघू आणि मग जाऊ पोलीस स्टेशनमध्ये. हा घाबरू नकोस, घाबरू नकोस.
अगं आई, काय माहितीये का, हे बघ तुला कोणी काय बोललं ना मला आलं आलं तर बघ लय राग. काय झालं हे बघ आई, आता तनया का नाही तिथं तुझा फोन आलता का नाही, तू म्हटलं की किती वाजता पोहोचताय काय, तर मी मी तुला फोनवर बोललो आणि तनयाने लगेच सुरुवात केली की तुमच्या आई अशी कशी म्हणते काय काय, म्हणून मला राग आला बघ आई. आता तू तू बघितलं ना शालिनी तुला काय विषय बोलली तुझ्याविषयी, तर मला माझं डोकं ना सटकतं बघ. त्यामुळे तनयाने पण अशी काहीतरी बोलायचं, मला असं वाटलं की तनया ते शालिनीच्या हाताहात मारते काय की, ती पण तशीच तशीच वागते का काय असं वाटलं मला, म्हणून मी तिला थोडंसं असं दम दिल्यासारखं केलं. पण मला वाईट माहीत नाही आई माझ्या चांगलं येईन म्हणून सनी काय उत्तर देऊ तिने आईने, तिच्या आईने फोन केला, बापाने फोन केला, कुठे गेली तर नाही मला काहीच कळलं नाही का आई.
अरे सोन्या, मला माहित आहे तुझ्या आयुष्यात किती जरी आले तर तू आईवर आहे ना लय जीव टाकतो, लय प्रेम करतो. आता मला तर हे मला सांग बरं बाळू, मला तर तुझ्याशिवाय कोण आहे सांग बरं. हा मला असं वाटतं ना माझ्या बाळूचा संसार चांगलं व्हावं, एखादं लेकरू बाळ आपल्या अंगणात रांगावं, खेळावं, गोकुळ व्हावं आपल्या घराचं.
वाटतं का नाही सांग बरं? म्हणजे मी मरायला रिकामी. पण बाळू तुम्ही असं करू नका रे बाळू, मी काय म्हणते की तनया तुझ्यापेक्षा लहान आहे, बारीक आहे, हा तिचं शिकायचं एवढं वय होतं तरी आईबापाच्या विरोधात जाऊन तुझ्यासोबत लग्न केलंय. तिला माहीत होतं सगळं की तुझं आधी पहिलं लग्न झालंय, तुझा स्वभाव बघून सनी तिने लग्न केलं का नाही बाळा तुझ्यासोबत? हा मग तिला नको दुखू अरे, दोन पाऊल तू मागं घे बाळा. काय बोलली तरी आहे ना, हा हा ठीक आहे, हो हो करायचं आपलं तिला. हा शेवटी किती जर केलं तर लहान आहे, घे सांभाळून सनी तिला. ऐक बाळा, तू संसार चांगला सुखाचा करायचा असेल तर बाळा कुणीतरी समजून घ्यायचं असतं. कसं सांगू सांग बरं मी? हा रागाला हो काय ना, रागावर कंट्रोल कर, रागावर आहे ना जरा थोडं ताबा ठेव बाळा, तुझ्या ताबा ठेव.
आई मला माफ करा आई, मला ना माझ्या रागावर आहे ना ताबच ठेवा येत नाही बघ आई, लय चूक झाली माझी बघ. हे बघ आई, मला मला ना एकदा तनयाला भेटू दे, मला खरंच तिची माफी मागायची, मी तिसोबत नाही भांडणार आई, पण मला आता काय सुचत नाही, काय करू मी ती.
हे बाळू हे बघ ऐक, रडू नको, शांत राहा, काय होणार नाही. तर नाही तशी हुशार हाय, शिकलेली सवरलेली हाय. हा हे बघ, ती स्वतः किती जर राग आला का नाही, ती स्वतःच असं जीवाचं काय कमी जास्त काय करणार नाही. हा राग वैतागाने गेली असेल कुठं, तिची मैत्रीण बित्रीण आहे तिच्या तिकडे गेली असेल जरा. हा तिला काहीतरी राग आला असेल म्हणून गेली असेल. हा हे बघ, देवावर भरोसा ठेव. हा आपण कुणाचं वाईट केलं तर आपलं देव चा- वाईट करणार आहे, चांगलंच होईल, चांगलंच होईल. कुठं एवढ्या संकटाला तू अक्षरशः पार पडून पुरा पुढं आलोय आपण. हा आणि कशाला एवढं न- हे करतोय रे? हा गप गप चल, हातपाय तोंड धु, हातपाय तोंड धुवून चहा करते मी तुला. हा थोडंसं अर्धा तास एक तास वाट बघू, ती फोन चालू करते का, ती फोन करते का, मग बघू आपण. हा
ठीक आहे आई, जर तनया नाही सापडली मी काय करतो आई, मी हातपाय तोंड धुतो, चहा वगैरे नको मला, मी परत जातो तिला शोधायला. तिच्या मैत्रिणीचे एक दोन नंबर आहेत, त्यांना फोन करतो मी, जातो मी शोधायला परत.
अरे ऐक, हा आताच आलाय ना तुला शोधून सनी, थांब जरा वेळ, दहा पंधरा मिनिटं बस जरा, हातपाय तोंड धु, दहा पंधरा मिनिटं बस जरा, चहाचा कप एक पी, हं? आणि मग जा. हा मग जा, नको नको टेन्शन घेऊ, मी सांगते ना तुला, सापडत. मला तनयवर विश्वास आहे, कुठं जाणार नाही ती, येईल आपल्याच घरी येणार आहे ती, कुठं नाही जाणार. हं?
हम्म, ठीक आहे आई.
विकी, अं, तनया काय ना मला बोललीच नाही रे ती. मला काय वाटतं माहिती आहे का, काहीतरी तिथं गडबड आहे असं वाटायला लागलंय बघ.
अगं आई मग जाऊ दे ना, कामात असेल काय, एवढं काय हे करायचंय तुला?
नाही नाही विकी, असं काय नाही आहे. तिच्या सासूला फोन केला होता मी, तर ती सासू म्हणली व्यवसायाला गेली आणि ही, मी म्हणलं आल्यावर सांगा फोन करायला, तर सांगते म्हणले तर अजून फोन करते. आणि तिला फोन लावला तर नाही आला तर तिचा फोन बंद येतोय. आणि जावई बापाला फोन केला तर ते म्हणतात की नाही नाही अजून आलीच नाही आणि हे. तू येतो का जाऊन सिने जरा, काहीतरी मला असं वाटतं काहीतरी घोळ आहे बघ.
अगं आई आता फोन उचलत नाही म्हणून सनी तू तुझं तिचं बोलणं नाही झालं म्हणून सनी तू मला तिकडे लावणार आहे का? मी नसतो जात, मला काय तिथं नाही लग्न केलं त्या माणसासोबत काय आवडत नाहीये, आणि तिकडे जायला पण मला नाही आवडत, राग येतो मला. उद्या अं, काय उगा कमी जास्त झालं तर मग काय ती जर बोलली ना मला उलटं बिलटं तर मग मी ती हाणायला बसलोय, त्याच्यामुळं मी काय जात नाही. बघ ना फोन लावून बघ एकदा.
हे बघ विकी, असं काय करू नको, मी एकदा फोन लावून बघते मी. हां, फोन लावून बघते, तनयासोबत बोलणं झालं तर ठीक, नाही तर तू जाऊन ये. मला माहीत आहे की आता तिने आपल्या विरोधात जाऊन लग्न केलंय, पण आता केलंय ना, हां, त्यामुळे काय कर, मी एकदा फोन लावून बघते काय म्हणते ते बघते. हां, नाही तर काय कर, तिथं जाऊन ये, त्यांना सांगू नको आ, येतोय म्हणून सांगूच नको तू अजिबात. डायरेक्ट जा त्यांच्या घरी आणि काय तर तनया हाय का नाही का काय नक्की ह्यांनी काय मला काय कळा नाही, त्या माणसांचा भरोसा नाही आहे.
अ, बरं ठीक आहे, लाव फोन तर लाव, बघू काय म्हणतात काय नाही, लावून बघ फोन, मग जातो मी.
हां हॅलो, बोला की तनयाची आई.
अं, हा हॅलो, अहो ते तनयाचा फोन अजूनच बंद येतोय, काय चार्जिंग झाली का नाही? आणि जावई बापाला फोन केला तर जावई बापाने फोन उचलला नाही, म्हणलं तुम्हाला लावा, तर तुम्हाला नाही सांगितलं मागाशी, म्हणलं तनयाला फोन द्या म्हणलं, बोलायला सांगा, हे ते बोलायचे जरा त्यासोबत, फोन देता का त्याला तिला जरा तनयाला?
अगं बाई, आता हिला काय सांगावं बाई, मला टेन्शन आलंय गे बाई. तर तनयाने येऊ नाही बाई, बाळूने तर कशाला असं करायचं काय? अं, अहो ते काय झालं, अं, बाळू आणि तनया काय झालं, ती फिरायला गेल्या जरा, फिरायला गेल्या ते, फिराय म्हणजे मंदिरात मंदिरात पाया पडायला गेल्या ते, आणि दोघं फोन इथंच विसरली. <laughs> आणि तनया ती चार्जिंग झाली मोबाईलला, पण अं, ते काय झालं, चालू करायची विसरली वाटतं. हा चालू करायची विसरली. अन सांगते सांगते मी, काय झालं, तनयाला सांगितलं होतं मगाशी फोन कर म्हणलं, तुझ्या मम्मीचा फोन आलाय, पण विसरली वाटतं ती. आल्यावर सांगाल हा, सांगाल, हा हा सांगाल.
अहो तुम्ही असं काय करायला लागलाय? तनयाला फोन लावते तर तनयाचा फोन सारखाच बंदच येतोय, जावई बापू फोन उचलत नाही. तुम्हाला फोन केला तर तुम्ही सांगता हे कारणच सांगता, इकडे गेली तनया, तिकडे गेली तनया. दोन शब्द बोलायचे तेवढे काय झालंय काय नक्की? भांडणं झालेत का? काय झालंय खरं खरं सांगा, काय काय का फोन का द्या ना तुम्ही माझ्या पुरीला?
अहो नाही नाही तनयाची आहे तसं काय नाही, सांगते ना आल्यावर फोन करायला सांगते. अं, येईलच ती, त- तासाभरात येईलच ती. आता अं, गेले ते ना मंदिरात, जरा थोडं मंदिर लांब आहे. अं, येतील आल्यानंतर नक्की सांगते, नक्की हा सांगते सांगते हा अं, हा हा सांगते नक्की हा. ठेवा मग ठेवा. काय बाई आता कसं सांगू ह्या बा बाईला? हां आता बाळूला नाही सांगत फोन आलता म्हणून सनी, आता बाळू टेन्शनमध्ये, बाळू सगळीकडे शोधलं सापडा नाही. काय बाय काय काय अवघडच झालं की काय हो नाही तिच्या कमी जास्त जीवाला मग झालं गे बाय.
काय झालं आई, काय म्हणली, बोलली का नाही?
अं, विकी, ती बाईले माजुरडी बघ, तिला आहे ना बोलच तर दम तिने फोनच कट केला अं, तनयाच्या सासूने. काय कर माहिती आहे का, तू जाऊन ये ना तर मग आपण दोघं जाऊ. मला असं काहीतरी वाटतंय बघ, कुठंतरी काहीतरी नक्कीच भानगड आहे बघ. तनयाला ते मला वाटतंय काय कुडून बिडून तर ठेवलं नाही ना काय तिच्या जीव क- जीवाला काय कमी जास्त नसेल ना केलं ती? माणसं बरोबर वाटत नाहीत बाबा ती मला.
अं, ठीक आहे, म्हणजे तनयासोबत बोलणं नाही झालं. ठीक आहे आई, अं, बरं ठीक आहे, एक काम कर, तू नको येऊ, मी जाऊन येतो.
बरं बरं ठीक आहे, जाऊन ये. हां नक्की जाऊन ये आणि मला नक्की सांग काय काय. मला असं वाटतंय खोटं बोलतात ते बघ ती.
ठीक आहे आई, तू म्हणते तर येतो एकदा जाऊन.
हं, ये ये लवकर जाऊन ये आणि फोन कर मला. हां अरे मी बोलते तर त्या बाईने फोनच केला, क- कट केला लगेच. हां माजोरडी बाई कुठली.
बरं ठीक आहे आई, नको टेन्शन घेऊ आई, येतो जाऊन मी.